सराईत गुन्हेगार संदीप प्रल्हाद चव्हाण यास एम पी डी ए अंतर्गत येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आला आहे. त्याच्या विरुद्ध विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
सोलापूर शहरातील संदीप प्रल्हाद चव्हाण वय अडोतीस, राहणार पारधी वस्ती मुळेगाव सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्यानं शस्त्राचा वापर करून जबरी चोरी, घरफोडी, गैरकायद्याची मंडळी जमवणं, दुखापत करणं, खंडणी मागणं, धमकी देणं अशा स्वरूपाचे गुन्हे करत होता. पोलिसांनी संदीप चव्हाण यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी दोन हजार एक मध्ये त्याच्यावर प्रतिबंधक अर्थात तडीपारची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्याचे गुन्हेगारी कृत्य चालूच राहिले. त्यामुळे त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अधिनियमान्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या आदेशाची बजावणी करून त्यास तीस डिसेंबर रोजी येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे डॉक्टर संतोष गायकवाड, सुनील दोरगे, अश्विनी भोसले, विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केली आहे.